नमस्कार, maharashtra TV 24च्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. गेली कित्येक वर्षापासून एक संस्कृती हरवत चालली आहे, ती म्हणजे चलचित्र. परंतु हे मंडळ अजूनही ती संस्कृती जपत आहे आणि चलचित्रांद्वारे सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करीत आहे. यंदाच्या वर्षी 2023ला भारत वर्ल्ड कप थोडक्यात हरला होता. मात्र यंदा बाप्पाच्या हातात तिरंगा आला आणि भारताने 2024चा विश्वचषक जिंकला. या बाप्पाच्या देखाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे भारत वर्ल्ड कप हा मूषकराज घेऊन आले आणि त्यांनी बाप्पांचे आशीर्वाद होते म्हणून बाप्पांच्या हातात भारताचा झेंडा फडकताना दिसत आहे. भारताला वर्ल्ड कप मिळाल्यानंतर या मंडळाच्या प्रत्येक गणेश भक्ताच्या मनात इच्छा होती या भारताच्या विजयाची एक संकल्पना येत्या गणेश चतुर्थीला देखाव्यातून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. आज त्यांचा देखावा प्रयत्नातून सफल झाला. सध्या असे खेळ सुरू आहेत की मैदानात न जाता सोशल मीडियावर खेळले जातात. त्यामुळे तरुण मुलांच्या बुद्धीच्या शारीरिक क्षमता कमी होत आहे. ज्या प्रकारे वर्ल्ड कपसाठी भारतीय खेळाडू संघर्ष करत असतात, तसेच गणेश भक्तांनी जर प्रयत्न केले तर खेळासोबतच प्रत्येकांचे आरोग्य देखील स्वस्थ राहील.
माझं मंडळ विनायक सुरेश गडसे, मंडळाचा सेक्रेटरी पदावर आता कार्यरत आहे. गेले 7 वर्ष मी कार्यरत करतोय आणि यावर्षी मंडळाचं 68 वर्ष आहे. काहीच वर्षात मी 75 वर्ष पदार्पण करू. गेले कित्येक वर्ष एक संस्कृती हलवत चालली आहे, ती म्हणजे चलचित्र होती. पण आम्ही अजूनही ती संस्कृती जपत आलो आहे. कितीही क्राऊड झाला, काही झालं किंवा गर्दी झाली, आम्ही कुठला राजा वगैरे न करता आमची संस्कृती जी आहे चलचित्राच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करण्याचं काम मी आजपर्यंत पार करतो. आता ह्या वर्षाचा प्रश्न असेल तर जे काही मूर्तीची संकल्पना आहे ती मंडळाने पण ठरवली आणि इतर लोकांच्या माध्यमातून संकल्पना आहे. वैशिष्ट्य असं म्हणजे ज्यावेळी आपण एक 2023चा आपण वर्ल्ड कप खूप जवळ येऊन आपण अंतिम विजेत्यासाठी हुकलो होतो आणि यावेळी म्हणून पहिलं गणपतीच्या हातात जेव्हा तिरंगा आला तेव्हा त्यांनी पहिलं इंडियाला प्रोत्साहन दिलं आणि म्हणताना गणपती याच्या अगोदर उंदीर मामा येतो, तसं उंदीर मामा पहिला वर्ल्ड कप घेऊन आला आणि त्याच्यापासून गणपती बाप्पा आपला तिरंगा घेऊन आला. त्यामुळे आम्ही या वर्षी वर्ल्ड कप बाप्पाच्या हातात न देता उंदीर मामाच्या हातात दिलाय, कारण त्यांनी नाचवत गाजवत वर्ल्ड कप आणलाय, त्यापासून बाप्पा आला. वर्ल्ड कप म्हणजे एक हा ह्या वर्षाचा सगळ्यात मोठा विषय होता चर्चेचा, आनंदाचा सगळाच, की आपण विश्वचर्चेचा झालो. त्यानंतर गणपती हा असा विषय आपला की आणि गणपती हा विषय, गणेशोत्सव हा विषय समाजासाठी, उत्सवाचा समाजासाठी. त्यामुळे आम्ही विचार केला की गणपतीच्या मूर्त्या तर सगळेच आणणार, कोण ना कोणतरी गरुडावर आणणार, कोण उंदरावर आणणार, कोण हत्तीवर आणणार. तर आपण आपल्या टीम इंडियाने जे काही आपलं 100% दिलंय तर त्यांना ट्रिब्यूट करण्यासाठी आम्ही गणपती यावर्षी वर्ल्ड कपच्या माध्यमाच्या टीममध्ये आणण्याचा प्रयत्न केला.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.